एकदा मला माझी मैत्रीण म्हणाली की सरिता, माझे हातपाय खूप सुन्न होत आहे, सतत माझ्या हातपायांना मुंग्या येतात. मग मी तिला दोन तीन छोटे व्यायाम दिले आणि अगदी चारच दिवसात तिला खूप छान अनुभव आला. सर्वांना माझा नमस्कार, मी सरिता तुमचं स्वागत करते yogasarita या तुमच्या आवडत्या चॅनेलवर. तर आज मी अनेकांना त्रास देणाऱ्या एका समस्येबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे हातापायांना मुंग्या येणे, झिंझिण्या येणे. होय, ही समस्या अगदी साधी वाटते, परंतु सध्या ती समस्या खूप जणांना त्रास देत आहे. तर दोन ते तीन छोटे व्यायाम केले तर ही समस्या तुमची दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तर चला सुरुवात करूया. मग मुंग्या येण्याची मुख्य कारणं आपण समजून घेतली पाहिजेत. सगळ्यात मुख्य कारण म्हणजे आपल्याला खूप स्ट्रेस असेल, अँक्झायटी जाणवत असेल, ताणतणाव असेल तर हातापायाला मुंग्या येतात. तसेच जर आपण एका पोझिशनमध्ये खूप वेळ बसलो तरी देखील आपल्या हातापायांना मुंग्या येत असतात. तसेच शरीरात बी ट्वेल्वची कमतरता असेल, आपल्याला थायरॉइड असेल, तसेच शुगर इनबॅलन्स जर होत असेल तरी सुद्धा आपल्याला हातापायांना मुंग्या येण्याचं प्रमाण वाढतं. सतत आपल्या हातात मोबाईल असतो किंवा लॅपटॉप असतो, त्यामुळे आपल्या नसांवर देखील प्रेशर येतात, त्यामुळे देखील हातापायांना मुंग्या येण्याची शक्यता वाढते. तर मग या सर्व कारणांचा तुम्ही योग्य विचार करून तुम्हाला तुमच्या हातपायांना मुंग्या का येतात याचा विचार करून त्याप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला घेणे देखील आवश्यक आहे. मग आपण आता सुरू करूया आपले मुख्य व्यायाम. सुरुवातीला आपण हातांना मुंग्या येतात म्हणून हातांचे व्यायाम प्रकार पाहणार आहोत. बघा, या पद्धतीने हात करायचे आहेत आणि फिंगर्सना या पद्धतीने स्ट्रेच देऊन जास्तीत जास्त ते फोल्ड करायचे या पद्धतीने. त्याच्यामुळे हातातील नसांची कार्यक्षमता वाढते आणि तेथील बधिरपणा कमी होण्यास मदत होते. या पद्धतीने सुरुवातीला दहा वेळा करायचा आहे, त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला तुमचा सराव वाढवत न्यायचा आहे. मी फक्त थोडा वेळ दाखवणार आहे, तुम्ही मात्र दहा ते वीस वेळा हा सराव करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा व्यायाम आपण करणार आहोत. फिंगर्स या पद्धतीने फिरवायचे आहेत, बघा या पद्धतीने. हे देखील दहा ते वीस वेळा करायचं आहे तुम्हाला. त्यामुळे देखील नसांची कार्यक्षमता वाढते या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला मनगटांना जोर द्यायचा आहे या पद्धतीने. त्यामुळे मनगटांचा स्ट्रेच वाढून तेथील कार्यक्षमता वाढते आणि बधिरता कमी होण्यास मदत होते, मुंग्या येणे कमी होतात या पद्धतीने. हे देखील आपल्याला दहा ते वीस वेळा करायचं आहे. बोटं व्यवस्थित ताणायची आहे.
त्यानंतर हात या पद्धतीने आणि खांद्यांवर, हे देखील आपल्याला दहा वेळा करायचं आहे. थ्री फोर फाय. मी जरी कमी दाखवत असले तरी तुम्ही जास्त वेळ करायचा आहे. त्याच्यानंतर शोल्डर्स, त्यामुळे फ्रोझनचे जे काही समस्या आहेत त्या कमी होण्यास मदत होते या पद्धतीने आणि ब्लड सर्क्युलेशन देखील वाढण्यास मदत होते. खूप छान. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता टॅपिंग करणार आहोत. क्लॅप, टाळी वाजवणे हे खूप फायदेशीर असते आणि हातांना जर मुंग्या येत असतील तर जोर जोरात या पद्धतीने तुमचे हात लाल झाले पाहिजेत तोपर्यंत तुम्ही जोर जोरात या पद्धतीने टॅपिंग करायचे आहे. त्यानंतर संपूर्ण हाताला टॅप करायचा आहे या पद्धतीने. याचे अनेक फायदे आहेत. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बगळीत टॅप करायचा आहे, यामुळे चेहरा देखील तेजस्वी होण्यास मदत होते. छान पाच ते दहा वेळा करायचा आहे. त्याच्यामुळे सर्व नसा सक्रिय होतात आणि ऑफकोर्स मुंग्या येणे कमी होऊन जातात. उपाय तुम्ही करून तर बघा. त्याचप्रमाणे जेव्हा आपण मोबाईलवर सतत बोटं आपली ही फिरवत असतो त्यामुळे जो स्ट्रेस येतो तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर मग आता आपण पायांचे व्यायाम पाहणार आहोत. आता आपण पायांचे करणार आहोत. सुरुवातीला पाय या पद्धतीने करायचे आहेत, फक्त टॅप हलवायचे आहेत छान. पोटऱ्या छान जमिनीवर या पद्धतीने केल्या जातात बघा. त्यानंतर आपल्या पायाच्या फिंगर्सना आपल्याला स्ट्रेच द्यायचा आहे, फक्त एवढेच फोल्ड करायचे आहे दहा वेळा. त्यामुळे त्यांचा छान व्यायाम होतो आणि तेथील देखील बधिरता कमी होते, रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बी ट्वेल्वची कमतरता असेल तर जे बी ट्वेल्व युक्त पदार्थ आहेत म्हणजेच दूध वगैरे, तर त्यांचा आहारात तुम्ही समावेश करायचा आहे. त्याच्यानंतर आपण या पद्धतीने स्ट्रेच करणार आहोत पाय या पद्धतीने. पाणी जास्तीत जास्त प्यायचं आहे आणि खूप उशीर एका पोझिशनमध्ये थांबायचं नाहीये. तीस मिनिटाच्या वर तुम्ही शरीराची हालचाल करणं आवश्यक आहे. बसले असाल तर उठा, उभेच असाल तर थोडे चाला, या पद्धतीने हालचाली करायच्या आहेत. त्याच्यानंतर पायाला गोल फिरवायचे आहे या पद्धतीने.
दहा ते वीस वेळा करायचा आहे. त्यानंतर अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने बसायचं आहे. या पद्धतीने छान बसा. त्यानंतर हे जे पाय आहेत ते पायांना देखील आपल्याला छान टॅप करायचं आहे, जोर जोरात. पाय हे लाल झाले पाहिजे, त्यामुळे तेथील नसा ह्या मधील रक्त छान प्रकारे प्रवाहित होऊन जाते. सो हातापायांना मुंग्या येणे ही समस्या जरी तुम्हाला छोटी वाटत असली तरी ही आपली वॉर्निंग बेल असू शकते. आपल्या शरीरामध्ये जे काही वेगवेगळे आजार होतात त्यांची ही छोटीशी सुरुवात असू शकते. म्हणून हा पाच ते दहा मिनिटाचा व्यायाम प्रकार तुम्ही रोज केला तर ही समस्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच पुरेसे पाणी प्या, छान झोप घ्या, खूप वेळ एका पोझिशनमध्ये राहू नका. तर मग कसा वाटला हा व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना, त्यांची देखील ही समस्या दूर होण्यास मदतच होईल. आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.